ज्येष्ठ अभिनेत्री ashalata wabgaonkar म्हणजे मराठी मनोरंजन विश्वातलं एक दिग्गज नाव. कधी मायाळू आई, कधी खाष्ट सासू, कधी कजाग सावत्र आई, तर कधी प्रेमळ आजी. त्यांच्या चतुरस्त्र भूमिकांनी कायमच आपलं मनोरंजन केलं. त्या गेल्या तेव्हा अवघी इंडस्ट्री हळहळली. कोविडमध्ये त्यांचं निधन झालं, पण त्यांच्या निधनाने अनेक वाद समोर आले, आरोप प्रत्यारोप झाले. पण आशालता यांनी स्वतःच्याच मृत्यूसंदर्भात दिलेला एक शब्द खरा ठरला. काय आहे तो शब्द, काय आहे ते गूढ, हेच जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण प्रत्येकानेच अनुभवलेला भीषण काळ म्हणजे करोना. दोन हजार वीस मध्ये आलेल्या या आजाराने अनेकांचा बळी घेतला. कित्येकांनी आपली जवळची माणसं गमावली. लॉकडाऊनचा हा काळ धडकी भरवणारा होता. ॲम्ब्युलन्सचा सायरन वाजला तरी लोक घाबरून जायचे. याच भयान काळात मराठी मनोरंजन विश्वातील अनेक कलाकार हे जग सोडून गेले. त्यापैकीच एक म्हणजे ज्येष्ठ अभिनेत्री ashalata wabgaonkar. Corona काळात अनेकांची कामे ठप्प झाली, अनेकांवर उपासमारीची वेळ आली. त्यामध्ये मनोरंजन विश्वाचाही समावेश होता. चित्रीकरण असो की नाटक, तिथे कलाकार, तंत्रज्ञ एकमेकांच्या संपर्कात येणारच, म्हणून याही क्षेत्रावर निर्बंध होते. पण जसजसा करोना संसर्ग काहीसा आटोक्यात आला तसं काही निर्बंधांसह चित्रीकरण सुरू झालं. लोकांसाठीही मनोरंजनाचं माध्यम खुलं झालं. हे करताना शासनाने बालकलाकार आणि वृद्ध कलाकारांना मज्जाव घातला होता. पण काही कलाकार मात्र स्वतःच्या रिस्कवर आणि आपल्या इच्छेने चित्रीकरणासाठी तयार झाले. त्यापैकीच एक होत्या ashalata wabgaonkar. त्यावेळी सोनी मराठीवरील आई माझी काळूबाई या मालिकेत त्या महत्त्वाच्या भूमिकेत होत्या. या मालिकेचे चित्रीकरण साताऱ्यात सुरू होते. सुरुवातीचे काही दिवस चित्रीकरण सुरळीत चालले, पण अचानक या सगळ्याला गालबोट लागलं. चित्रीकरणादरम्यानच ashalata wabgaonkar यांची प्रकृती बिघडली. त्या सेटवर वीसहून अधिक जणांना करोनाची बाधा झाली. त्यातले जवळपास सगळेच कलाकार आणि तंत्रज्ञ उपचार घेऊन आणि बरे होऊन रुग्णालयातून परतले. पण आशालता यांची प्रकृती मात्र दिवसेंदिवस खालावत गेली. या मालिकेच्या निर्मात्या होत्या अभिनेत्री अलका कुबल. अलका कुबल यांनी त्यांची सर्वतोपरी काळजी घेतली, त्यांच्यावर योग्य ते उपचार केले. तरीही नियतीला काही वेगळेच होणे अपेक्षित होते. आणि अशातच बावीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजी ashalata wabgaonkar यांची प्राणज्योत मालवली. वयाच्या एकोणऐंशीव्या वर्षी आशालता यांनी अखेरचा श्वास घेतला. आशालता यांचं निधन झालं, पण त्यानंतर एका सत्याचा उलगडा झाला.
खरं तर त्यांच्या जाण्यामध्ये अलका कुबल यांचा काहीच दोष नव्हता, पण अनेकांनी अलका कुबल यांच्यावर नको नको ते आरोप केले. आशालता यांचे वय झालेले असताना त्यांना मालिकेत का घेतलं, त्यांची काळजी घेतली गेली नाही का, अशा अनेक शंका उपस्थित केल्या. पण या सगळ्यांचे खंडन करत अलका कुबल यांनी माध्यमांसमोर सत्य परिस्थिती आणली. त्या मला माझ्या आईच्या जागी होत्या आणि आम्ही त्यांची काळजी घेण्यात कुठेही कमी पडलो नाही, असं अलकाताई म्हणाल्या. पण हे सांगताना त्यांनी आणखी एक सत्य उलगडलं, जे होतं आशालता यांच्या अंत्यसंस्काराविषयी. ashalata wabgaonkar आणि अलका कुबल यांचा स्नेह अगदी जुना होता. आशालता यांच्यासोबत अलका कुबल आणि त्यांचे पती समीर आठले यांनी अनेक सिनेमे एकत्र केल्याने त्यांच्यात घरोबा होता. त्या अलका यांना मुलगी मानत तर समीरजींना जावई. आशालता यांनी मृत्यूपूर्वी काही महिने आधीच अलका आणि समीर यांना बोलावून एक वचन मागितलं होतं. माझं शेवटचं कार्य तुम्हीच कराल असं त्या म्हणाल्या होत्या. असं म्हणतात आशालता आपल्या कुटुंबियांवर काहीशा नाराज होत्या. त्यांचे आणि कुटुंबियांचे संबंध फारसे दृढ नव्हते. त्यामुळे आपल्यावर अलका यांच्या हातून अंत्यसंस्कार होण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली होती. दुर्दैवाने ती अशी खरी ठरेल हे कुणालाच वाटलं नव्हतं. पण करोना काळात आशालता यांचे निधन झाले. त्या काळातील निर्बंध आणि संसर्गाची लाट यामुळे कुटुंबियांनीही साताऱ्यात येऊन अंत्यसंस्कार करणं नाकारलं. कुटुंबियांनी जबाबदारी नाकारल्याने शेवटी मुलीच्या कर्तव्याने अलका कुबल पुढे झाल्या आणि सगळी जबाबदारी स्वीकारली. ज्या मायेने त्यांनी शेवटच्या काळात आशालता यांची काळजी घेतली, तितक्याच कर्तव्याने अलका यांनी आशालता यांच्यावर अंत्यसंस्कार केले. आपल्या मृत्यूविषयी कल्पना कुणालाच नसते, पण निधनाआधीच काही महिने ashalata wabgaonkar यांनी व्यक्त केलेली अखेरची इच्छा खरी ठरली आणि अखेर अलका यांच्या हातूनच त्यांना शेवटचा निरोप दिला गेला.